sangamner तालुक्याच्या पठार भागात घडलेल्या LoveJihad प्रकरणातील मुख्य सूत्रधार युसुफ चौगुलेच्या बेकायदा उद्योगांसह त्याचे राजकीय कनेक्शनही आता उघड झाले आहे. तो शरद पवार गटाचा उत्तर महाराष्ट्र ग्रंथालय प्रमुख असून ज्येष्ठ नेते शरद पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यासोबतची त्याची छायाचित्रे सध्या सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. या प्रकरणात सदरील मुलीने दिलेल्या तक्रारीनुसार पोलिसात शादाब तांबोळी, युसुफ चौगुले, कुणाल शिरोळे, अयाज पठाण सर्व राहणार घारगाव, तालुका संगमनेर या चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुलीने दिलेल्या फिर्यादीनुसार शादाब तांबोळी याने तिच्यासोबत सलग करण्यासाठी कुणाल शिरोळे, युसुफ चौगुले यांच्या मदतीने वेळोवेळी पाठलाग करून प्रेमाचे आमिष दाखवून तिच्यासोबत सलगी केली. तसेच शादाब तांबोळी व युसुफ चौगुले यांनी तिला फूस लावून मंचर पुणे येथे बोलावून घेतले. युसुफ चौगुले याच्या कार क्रमांक एम एस सतरा बी एक्स शून्य शून्य सत्त्याण्णव या कारमधून तिला नेले व पाण्यामधून काहीतरी गुंगीकारक औषध देऊन तिला अर्धवट बेशुद्ध अवस्थेत असताना युसुफ चौगुले याने त्याच्या गाडीमधून तिला लग्नासाठी मंचरहून चाकण येथे घेऊन गेला व तिथून दुसऱ्या गाडीमधून मुंबई येथे पाठवून दिले. त्या ठिकाणी अयाज पठाण याने तिला वेळोवेळी धमकावून हॉटेल लॉजमध्ये पाठवून दिले. त्या ठिकाणी शादाब तांबोळी याने फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली. यासोबतच तुझ्या घरच्यांना संपवून टाकील असे धमकावून तिच्यावर वेळोवेळी बळजबरीने शारीरिक व लैंगिक अत्याचार करून तिला धमकी देऊन बळजबरीने लग्नाच्या व धर्मांतराच्या कागदपत्रावर सह्या घेतल्या, अशी तक्रार या फिर्यादी मुलीने दिली आहे.
मागील तीन चार दिवसाआधी घारगावमध्ये एक अतिशय दुर्दैवी घटना घडली, ज्याच्यामध्ये तब्बल एकोणावीस वर्षाची एक मुलगी, हिंदू मुलगी एका फासात अडकली. तुम्हाला ही गोष्ट अतिशय थोडक्यात सांगू इच्छितो. त्याने तिचं अपहरण केलं, तिला फूस लावलं आणि तिला पळून नेलं, तिचं बळजबरी धर्मांतरण केलं आणि तिच्याबरोबर लग्न केलं. ही गोष्ट घारगावमध्ये वाऱ्यासारखी पसरली असता आपण सर्वांनी पोलीस प्रशासनाकडे त्याची दाद मागितली. पोलिसांनी दिलेल्या इशाऱ्यानंतर अतिशय कमी वेळात त्या दोघांना आमच्यासमोर पकडून आणलं.